बाबूने नवीन चप्पल विकत घेतली. त्याला मंदिरात देवाचं दर्शन घ्यायला जायचं होतं. त्यांनी असं ऐकलेलं होतं की या मंदिराबाहेरून नवीन चपला चोरीला जातात. शेवटी त्यांनी ठरवलं की मंदिराच्या बाहेर एक भिकारी बसलेला होता, त्याला आपण विश्वासावर ही चप्पल सांभाळायला देऊ आणि आल्याच्या नंतर त्याच्या बदल्यात जर त्यांनी ती चप्पल सांभाळली तर त्याला पाचशे रुपये देऊ. चप्पल भारीची होती. बाबूने त्या भिकाऱ्याला विचारलं की तू चप्पल सांभाळशील का, विश्वास ठेवू का? त्यावेळेला भिकारी म्हणाला, हो, मी सांभाळतो. बाबू मंदिरात जातो, देवाचं दर्शन घेतो, परत येतो, पाहतो तर भिकारीही नव्हता आणि चप्पलही नव्हती. बाबूला कळालं भिकाऱ्याने आपल्याला फसवलं आहे. तो तसाच अनवाणी पायाने पुढे जाताना त्याला एक चपलेचं दुकान दिसलं. तिथं त्याला त्याची चप्पल दिसली. बाबूने विचारलं, किती रुपयाला ही चप्पल मला देशील? दुकानदार म्हणाला, ही चप्पल आठशे रुपयाला आहे. बाबू म्हणाला, ही तर माझी चप्पल मी मंदिराच्या बाहेर काढली होती. तेव्हा दुकानदार म्हणाला, मला ती माहिती नाहीये, एक भिकारी आला, त्यांनी मला ही चप्पल दिली, त्याच्या बदल्यात मी त्याला पाचशे दिले, माझा नफा मी घेणार, आठशे रुपयाला ही चप्पल तुम्हाला मी देणार. बाबू ठीक आहे म्हणाला आणि तसाच अनवाणी पायाने तो त्या मंदिरातून घरी निघाला. पण तेव्हा त्याच्या दोन गोष्टी लक्षात आल्या. एक, आपलं नशीब आणि आपलं कर्म. नशिबात जे असेल कदाचित ते मिळेल. जसं त्या भिकाऱ्याच्या नशिबात पाचशे रुपये होते, त्याच्यामुळे त्याला त्या दुकानदाराकडनं पाचशे रुपये मिळाले. पण त्याचं जे कर्म होतं, त्यांनी विश्वासघात केला, त्यांनी ती चप्पल चोरली, त्यांनी विश्वासाला तो जागी राहिला नाही, पात्र राहिला नाही आणि त्याच्यामुळे त्याच्या या कर्मामुळे तो भिकारीच राहिला. जर त्यांनी विश्वास ठेवला, त्याला पात्र राहिला असता तर त्याला पाचशे रुपये देखील मिळाले असते आणि त्याची प्रतिमा, त्याचं चरित्र चांगलं आहे हे त्याला कळालं असतं. कदाचित त्या चांगल्या कर्मामुळे त्याचं अजून चांगलं झालं असतं. मी बोलतोय ते कळतंय आपल्याला सुद्धा. म्हणून नशिबात जे आहे ते कदाचित मिळेल. नशीब तुम्हाला भौतिक गोष्टी देईल, पण कर्म तुमचं आत्मिक समाधान, आत्मिक आनंद, चारित्र्य हे सर्व तयार करतो, घडवतो आणि देतो. त्याच्यामुळे तुम्ही जे जे काही कर्म करता त्या कर्मातून तुम्हाला तुमचं आयुष्य जगावं लागतं. आयुष्य जगणं म्हणजे कार, बंगला, गाडी, पैसा हे सगळं कमवणं नाही आहे. अहो, हे सगळं आहे पण आपली माणसं जवळ नाही आहे. सांगा, तुम्ही जे बोलता ते करत नाही, कोण विश्वास ठेवेल तुमच्यावर?
तुमचं कर्म एक सांगतं आणि तुम्ही वागता दुसरं, कसं होईल तुमचं? जर तुमचं बोलणं एक असेल आणि वागणं दुसरं असेल तर, जर तुम्ही दुसऱ्याला फसवलं तर, ते जे लांडगा आला रे आल्यासारखं आहे ना, तसं होईल की नाही होणार? वाणी आणि पाणी दोन्ही सारखेच आहेत. पाणी स्वच्छ असेल तर आपलं चित्र दिसतं आणि वाणी स्वच्छ असेल तर त्यात आपलं चरित्र दिसतं. म्हणून भलेही तुमच्या नशिबात हे आहे आणि त्याच्या नशिबात ते नाही, किंवा त्याच्या नशिबात ते आहे आणि तुमच्या नशिबात हे नाही, म्हणून तुम्ही नशिबाला दोष द्याल किंवा नशिबाला धन्यवाद द्याल. पण मी हे सांगतोय, अहो नशिबात जे असेल ते मिळेलच, पण कर्म करत राहा चांगलं, कर्मावर विश्वास ठेवा, सत्कर्म करा आणि त्या सत्कर्मातून जे चारित्र्य तुमचं बनतं, जो विश्वास तुम्ही संपादन करता, तुमच्या आयुष्यात जे आत्मिक समाधान, आनंद, प्रेम आणि लोकांना जोडणं आणि जो अधिकार मिळवता तो पैशात विकत घेऊ शकत नाही. हे पक्क लक्षात ठेवा. कुणीतरी तुमच्यावर विश्वास ठेवावा, कुणीतरी तुमच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवून त्याचं आयुष्य जगावं आणि तुम्ही त्या विश्वासाला पात्र राहावं, याच्या एवढी आयुष्यातली सुंदर गोष्ट कुठली हो सांगा. त्याच्यामुळे कर्म करत राहा. नशीब असेल तर असेल, नसेल तर नसेल, पण चांगलं कर्म जर तुम्ही केलं तर नक्कीच तुमचं नशीब सुद्धा बदलणारच आहे. पण नशीब आहे आणि कर्म वाईट आहे, मग मात्र आपण भिकारीच राहणार आहोत. आणि भिकारी या शब्दाचा अर्थ आहे की भलेही पैसे असतील पण माणसं मात्र आपण कमवू शकलो नाही, कारण आपली वृत्ती, आपलं चित्त आणि आपलं कर्म हे वाईट आहे. तेव्हा चांगलं कर्म करा, सत्कर्म करा आणि त्यासाठी चांगल्या माणसांसोबत, चांगल्या विचारांसोबत, चांगल्या सत्संगासोबत जोडलेलं राहा आणि एक एक क्षण परमेश्वराचा प्रसाद म्हणून आनंदाने जगा. जय गुरुदेव.